मी खूप आजारी पडलो होतो त्यावेळेस माझ्या बायकोने सगळी जबाबदारी सांभाळली होती. माझ्या महागड्या औषधापासून ते घराचा खर्च सर्व तीच करू लागली होती. मी तिला विचारले की तुझ्याकडे इतके पैसे आले तरी कुठून? पण ती माझ्या प्रश्नाला टाळत असे आणि तिथून निघून जात असे. मग मी एक दिवस तिचा पाठलाग केला तेव्हा मी माझ्या डोळ्यांनी समोर जे काही दृश्य पाहिले ते पाहून मला खूप मोठा धक्का बसला होता. कारण माझी बायको तर माझी बायको असे कोणते काम करत होती की जे तिला थोड्याशा कामात भरपूर पैसे मिळवून देत होते आणि त्यामुळेच आमची गरिबी दूर झाली होती. मला माझ्या बायकोवर संशय घ्यायचाच नव्हता, पण रोजच माझ्या डोळ्यासमोर हेच घडताना पाहून मला आता पूनमवर संशय येऊ लागला होता. ती पैशासाठी आपली इज्जत तर याच्यापुढे विचार करण्याची माझी हिंमतच होत नव्हती. मला आज स्वतःवर चीड येऊ लागली होती. मला हा आजार झाला नसता तर बरं झालं असतं, मी असा हातबल तरी झालो नसतो आणि आजची परिस्थिती हे वेगळी असती. माझी बायको पूनम खूप सुंदर होती. माझी गरीब परिस्थिती होती आणि दोन मुलांना जन्म देऊनही तिचे सौंदर्य अजिबात कमी झाले नव्हते. शेवटी तिच्या सौंदर्याचे रहस्य हे माझे प्रेमच होते. मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. आमच्यासारखे गरीब लोक आपल्या बायकोला फक्त निष्ठा आणि प्रेम हेच भरभरून देऊ शकतो आणि ह्याच विश्वासाने आमची बायको आमच्यासोबत प्रत्येक परिस्थितीत उभी राहण्याचा प्रयत्न करते. आतापर्यंत तरी आमची गरीब परिस्थिती असून देखील आम्ही खाऊन पिऊन सुखी आणि आनंदी होतो. पण माझ्या असल्या आजारपणामुळे सगळे काही संपुष्टात आले होते. माझ्या आजारपणामुळे माझी बायको बाहेर जाऊन कोणते काम करत होती माहिती नाही, पण ती जोपर्यंत कामासाठी बाहेर असायची माझा जीव टांगणीला लागलेला असायचा. जोपर्यंत मी नोकरीला जाऊन कमवत होतो तोपर्यंत पूनम घराच्या चार भिंतीत सुरक्षित असायची. तिची अवस्था पाहून मी स्वतःला कसं सांभाळत होतो हे माझं मलाच माहिती. मला पूनम पहिल्यापेक्षा आता जास्त अशक्त वाटत होती. रात्री पूनम मुलांना घेऊन बेडवर झोपली होती, पण सकाळी ती वेळेवर उठलीच नाही. मी पाहिले तर तिला खूप जास्त ताप आला होता. बहुतेक रोजच्या कामामुळे ती खूप थकली असावी. तिला होणारा त्रास पाहून मला तिची खूप काळजी वाटू लागली होती. माझ्या आजारपणामुळेच पूनम खूप अशक्त झाली होती. मी पूनमला उठवले नाही. माझ्या तब्येतीत आता पहिल्यापेक्षा जास्त सुधारणा झाली होती, पण डॉक्टरांनी मला अजूनही काम करण्यास सक्त मनाई केली होती. डॉक्टरांनी सांगितले होते की जोपर्यंत मी पूर्ण बरा होत नाही तोपर्यंत मेहनतीचे काम कोणतेच करायचे नाही. मी आता घरातील छोटे मोठे काम करू लागलो होतो. मी मुलांना चहा नाश्ता करून दिला आणि पूनमलासुद्धा चहा तयार करून दिला.
आता पूनम चहा प्यायला बेडवरून उठलीच होती की तेवढ्यात अचानक कोणीतरी दरवाजा वाजवला. माझ्या मुलाने दरवाजा उघडला तर बाहेर एक भला मोठा माणूस येऊन उभा होता. त्या माणसाला पाहून विचित्रच वाटत होते. तो तोंडात पान खात एका वेगळ्याच देहबोलीतून घरात शिरला. त्याला पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचा मात्र रंगच उडाला होता. त्या व्यक्तीने माझ्यावर एक करडी नजर टाकली आणि नंतर पूनमकडे पाहून एक मंद स्मित हास्य देत म्हणाला, काय झालं, आज कामावर का आली नाहीस? हेच बोलता बोलता त्या व्यक्तीने त्याच्या खिशातून पाच हजार रुपये काढून पूनमच्या हातात दिले. त्याला पाहून माझी बायको पूनम आधीच घाबरली होती. पूनम त्या व्यक्तीला म्हणाली की मालकीनबाईंना सांगा की माझी तब्येत बरी नाही, मला ताप आला आहे, मी दोन तीन दिवस कामावर येऊ शकणार नाही. हे ऐकून त्या व्यक्तीच्या कपाळावर आट्या पडल्या होत्या. तो म्हणाला की तुला माहीत आहे ना की मालकीनबाईचे काम तुझ्याविना होऊ शकत नाही, त्यांना तुझी गरज भासते. तू आज आली नाही म्हणून त्यांनी मला पाठवून दिले आणि म्हणाले की पूनमकडे जाऊन विचार की आज ती का आली नाही. काय माहीत का, पण मला त्या माणसाची नजर खूप वाईट दिसत होती. तो पूनमला डोक्यापासून ते पायापर्यंत खूप बारकाईने बघत होता. तो माणूस म्हणाला की वेळेवर औषध घे, म्हणजे उद्यापर्यंत बरी होशील आणि उद्या लगेच कामावर येशील. तुला तर माहिती आहे ना की मालकीनबाईचे तुझ्याशिवाय काम होणार नाही. ते तिकडे काम करणाऱ्या मुलींची कमी नाही, पण उगाचच तुझी नोकरी जाईल. हे बोलत असताना तो माणूस टक लावून पूनमकडे बघत होता. पूनम सारखं सारखं स्वतःच्या चेहऱ्यावर येणारा घाम पुसत होती आणि घाम पुसतच म्हणाली की उद्या मी नक्की येईल आणि यापुढे सुट्टी होणार नाही याची काळजीसुद्धा घेईल. पूनम हळू आवाजात मजबुरीमध्ये बोलत होती. तो माणूस आता निघून गेला होता, पण माझे मन उदास झाले होते. त्या माणसाची नजर आणि पूनमची मजबुरी पाहून माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. माझे नाव सचिन आहे. मी मोलमजुरी करून माझे घर चालवत होतो, पण अचानक मला एका आजाराने ग्रासले होते. तब्येत खराब होत असल्याने मी तपासणीसाठी डॉक्टरांकडे गेलो होतो, पण डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिल्यानंतर जो काही निकाल दिला तो माझ्यासाठी खूप मोठा धक्कादायक होता. तो रिपोर्ट ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. मी घरी आलो आणि घरच्या समोर ठेवलेल्या कॉटवर आडवा पडलो.
तेवढ्यात पूनम घराच्या बाहेर येऊन मला विचारू लागली की काय सांगितले डॉक्टरांनी. मी तिला काय सांगणार होतो की डॉक्टरांनी मला काय सांगितले. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषध घेण्याइतपतही माझ्याकडे पैसे नव्हते. मी गपचूप पूनमकडे पाहत म्हणालो की मला डॉक्टरांनी आराम करायला सांगितले आहे आणि सोबत बरीचशी औषध लिहून दिलेली आहे. ती औषधे वेळेवर घेतली तर मी लवकरच बरा होईल. माझे बोलणे ऐकून माझी बायको एकदम शांत झाली आणि तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट चिंता दिसू लागली होती. आमच्यासारख्या गरीब लोकांना आजारी पडण्याची आणि महागडे औषध विकत घेण्याची मुभा नसते. आम्हाला फक्त दोन वेळेचे जेवण मिळाले तरी आम्ही खुश असतो. मी सुद्धा आता पुढे काय होईल याच काळजीत बसलो होतो की माझी बायको पूनम माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, सचिन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्याकडे काही पैसे जमा करून ठेवले आहेत. मी त्या पैशांनी तुमच्या आजारापासून तुमची सुटका करून देईल. पूनमचे बोलणे ऐकून मी एक दीर्घ श्वास घेतला. डॉक्टरांनी मला वेळेवर औषध घेऊन किमान तीन महिने आराम करायला सांगितला होता. आम्ही कसेबसे डॉक्टरांनी सांगितलेले औषध खरेदी केली, पण एका आठवड्यानंतरच आमच्या जवळील पैसे संपत आले होते. मला औषध घेऊन आता आठवडा झाला होता की माझी औषध संपली होती आणि डॉक्टरांनी मला सांगितले होते की एकही दिवस न चुकता वेळेवर औषध घेतली तर मी पूर्ण बरा होऊ शकतो. माझी औषध इतकी महागडी होती की खरेदी केल्यानंतर आमच्याकडे पैसेच उरले नसते. घरातले रेशन आणायलाही पैसे उरले नसते. काही दिवस असेच निघून गेल्यानंतर एक दिवस माझी बायको माझ्याजवळ येऊन म्हणाली, तुमची परवानगी असेल तर मी कोणती तरी नोकरी शोधून घेते. तुम्ही पूर्णपणे बरा झालात की मी नोकरी सोडून देईन. पण आपण जर असेच हातावर हात धरून बसलो तर आपल्याला जेवायलाही मिळणार नाही. आपल्यासाठी नाही पण आपल्या दोन्ही मुलांसाठी तरी मला नोकरी करण्यासाठी परवानगी द्या. माझी इच्छा नसतानाही मला खूप मजबुरीने माझ्या बायकोला नोकरीसाठी परवानगी द्यावी लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी पूनम नोकरीच्या शोधात घरातून बाहेर पडली आणि मी घरी बसून पूनमच्या चांगल्या नोकरीसाठी देवाजवळ प्रार्थना करत बसलो. पूनम सकाळी नऊ वाजता घरून निघाली होती आणि आता तिला घरून निघून तीन तास झाले होते की ती घरी परत आली होती. पूनम इतक्या लवकर घरी परत आलेली पाहून मला वाटले की बहुतेक तिला नोकरी मिळाली नसेल म्हणून इतक्या लवकर ती परत घरी आली.
पण मी तिच्याकडे पाहिले तर ती खूपच आनंदात दिसत होती. शिवाय तिच्या हातात माझी औषधं आणि खाण्यापिण्याचे बरेच सामानही होते. मी हे सर्व पाहून आश्चर्यचकित झालो, कारण सामान आणण्यासाठी घरात पैसेही नव्हते. मग माझी बायको एवढं सामान कशी आणि कुठून घेऊन आली? ती माझ्याजवळ आली आणि हसतच मला म्हणू लागली, सचिन, मला एक चांगली नोकरी मिळाली आहे. आता तुमच्या उपचारासाठी कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आता लवकरच तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल. तिचं बोलणं ऐकून मलाही आनंद झाला. दुसऱ्या दिवशी रुपाली घरातील सर्व कामे पूर्ण करून कामावर निघून गेली. ती कामावर निघून गेल्यानंतर मला लक्षात आलं की मी तर पूनमला विचारलेच नाही की तिला कोणती नोकरी मिळाली आहे. तिचे शिक्षणही एवढे झाले नव्हते, त्यामुळे जास्तीत जास्त तिला कुणाच्या तरी घरी नोकरी मिळाली असेल. मी पूर्ण दिवसभर फक्त ह्याच विचारात होतो की पूनमला घरातून बाहेर पडून फक्त तीन तास झाले होते आणि ती परतही घरी आली होती. तिला पाहून मी चकित होऊन विचारले की इतक्या लवकर घरी परत कशी आलीस? मी विचारलेल्या प्रश्नावर ती हळूवार हसत म्हणाली की माझी नोकरी फक्त इतकाच वेळ आहे, इतक्या वेळेत मी माझं काम पूर्ण करून घरी परत येते. तिच्या या उत्तराने मी आश्चर्यचकित झालो होतो, कारण असे कोणते काम आहे ज्या कामात फक्त तीन चार तासाची नोकरी करावी लागत होती. ती आजही खाण्यापिण्याच्या वस्तू आणि माझ्यासाठी फळ घेऊन आली होती. या वाढत्या महागाईमध्ये कुठे आम्ही भाजी चपाती खाऊन दिवस काढत होतो, पण आज आमच्या घरात मात्र खाण्यापिण्याच्या साऱ्या वस्तू होत्या. मला पूनमच्या नोकरीबद्दल काही समजत नव्हते. कधीकधी माझे मन मला सांगत होते की मी जाऊन पूनमला एकदा विचारू की तुला अशी कोणती नोकरी मिळाली आहे ज्याचे तुला अचानक इतके पैसे मिळू लागले आहेत. पण माझी इच्छा असूनही मी तिला काही विचारू शकत नव्हतो, कारण तिला पाहून असं वाटत होतं की तिला मला काही सांगायचं नसेल. हळूहळू आता माझ्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली होती, पण माझ्यामध्ये बऱ्याच दिवसापासून अस्वस्थता होती. त्याच प्रश्नाने माझी रात्रंदिवसाची झोप उडवली होती. आज माझी बायको पूनम घरी आली तेव्हा तिचे हावभाव विचित्र वाटत होते. आज ती खूप थकल्यासारखी वाटत होती. ती घरी येताच बेडवर झोपून गेली होती. माझी नजर तिच्या कपड्यांवर गेली तर तिच्या कपड्यांवर पडलेल्या निशाणी पाहून माझ्या मनात अनेक प्रश्नांनी काहूर माजवला होतं. तिच्या कपड्यांवर अनेक डाग लागलेले होते. तिचे निशाण पाहून जर मी तिला काही प्रश्न विचारले असते तर तिने माझ्याबद्दल काय विचार केला असता. पण आता माझ्याकडूनच राहवले नाही. मला तिला विचारायचं होतं की तू अशी कोणती नोकरी करते जिथे तीन चार तास काम करून एवढे पैसे मिळतात.
मोठे मोठे शिकलेले लोकसुद्धा इतक्या तासात इतकी कमाई नाही करू शकत जितके पूनम कमवत होती. माझे मन खूपच अस्वस्थ झाले होते. आज जेव्हा पूनम घरी आली तेव्हा मी तिला माझ्याजवळ बसायला सांगितले आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारून झाल्यावर मी हिंमत करून पूनमला विचारले की नक्की तू नोकरी कुठे करतेस? प्रश्न विचारताच तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि ती माझ्या हातून तिचा हात सोडवत तिथून निघून गेली. मी परत तिचा हात पकडून तिला थांबवून घेतले आणि पुन्हा एकदा विचारलं की तू मला सांगत का नाहीस की तू नक्की कामाला कुठे जातेस, ज्या कामाचे तुला काही तासातच खूप पैसे मिळतात. माझ्या प्रश्नावर ती नजर खाली टाकून बोलू लागली, ती एका श्रीमंत बाईच्या घरी साफसफाईचे काम करते. असे बोलून माहीत नाही पण ती खूप रडू लागली. मी तिला शांत केले. पूनम मला सांगू लागली की सचिन, माझ्यासाठी तुम्ही आणि आपल्या मुलांपेक्षा जास्त काहीच नाही. मी जे काही करत आहे ते फक्त तुमचे प्राण वाचवण्यासाठीच करत आहे. म्हणजे यामुळे आपण आणि आपली मुलं एक चांगले आयुष्य जगू शकतो. माहीत नाही का पण मला पूनमच्या बोलण्यामध्ये खोटेपणा जाणवत होता. ती तिथून उठून निघून गेली होती आणि काही दिवसानंतर माझ्या घरी माणूस आला होता जो पूनमची तब्येत खराब असूनही पूनमला घरी येऊन पैसे देऊन गेला. जेव्हा तो माणूस आमच्या घरी येऊन परत निघून गेला होता तेव्हा माझं मन विचलित झाले होते. एक नवरा आपल्या बायकोवर पडणाऱ्या प्रत्येक वाईट नजरेला ओळखू शकतो. तो माणूस ज्या नजरेने पूनमला पाहत होता, माझे तर मन करत होते की त्याचे डोळेच बाहेर काढून टाकू, पण माझ्या लाचारीमुळे मला काहीही करता येत नव्हते. मी आजाराने खूप त्रस्त झालो होतो. मला मरायचे नव्हते, कारण माझ्या मागे माझी बायको आणि मुलांना कोणाचाही सहारा नव्हता. माझी बायको पूनम लग्नाआधी एका अनाथ आश्रममध्ये होती आणि मी तिथूनच लग्न करून तिला घरी घेऊन आलो होतो. माझे घर बऱ्यापैकी छान चाललेले होते, पण अचानक झालेल्या या आजारामुळे सगळं काही नाहीसं झालं होतं. दुसऱ्या दिवशी पूनम आमच्या मोठ्या मुलाला सोबत घेऊन गेली व काही वेळानंतर परत आली. तेव्हा माझ्या मुलाच्या हातात काही खेळणी होती. इतकी महागडी खेळणी मी तर कधीच देऊ शकलो नसतो. माझी बायको पूनम आणि माझा मुलगा आज खूपच जास्त आनंदात दिसत होते. पण मी हे सगळं काही पाहून खूप जास्त टेन्शनमध्ये आलो होतो आणि मी मनाशी ठरवलं होतं की आता काहीही झालं तरी मी माहिती काढूनच घेईन की पूनम नक्की कुठे आणि काय काम करते.
जे काही तासातच तिला इतके पैसे मिळतात. विचाराने मी रात्रभर झोपलो नाही आणि सकाळ झाली तेव्हा पूनम कामावर निघून गेली होती. मी माझ्या दोन्ही मुलांना घराच्या आत बंद केले आणि पूनमचा पाठलाग करू लागलो. पूनम मोठमोठी पावले घेऊन चालत होती आणि मीही काही अंतरावरून तिचा पाठलाग करत होतो. माझ्या हृदयाची धडधड तेव्हा वाढली जेव्हा पूनमला कोणत्या मालकिनीच्या घरी जाण्याऐवजी एका छोट्याशा घरासमोर जाऊन उभी राहिली होती. त्या ठिकाणी तोच माणूस उभा होता जो त्या दिवशी माझ्या घरी आला होता. त्याने पुन्हा एकदा पूनमला पाहून हळूच स्मित हास्य देत तिला घराच्या आत जाण्याचा इशारा केला. हे सगळं काही माझ्या डोळ्यासमोर होताना पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. पूनम घरात जाताच काही वेळाने तो माणूसही घराच्या आत गेला आणि दोन मिनिटानंतर दोघेही बाहेर आले. नंतर त्या घरासमोर एक टॅक्सी येऊन उभी राहिली आणि तो माणूस पूनमला त्या टॅक्सीमध्ये बसून तिथून निघून गेला. मी सुद्धा एक रिक्षा पकडली आणि त्या टॅक्सीचा पाठलाग करू लागलो. ती टॅक्सी एका हॉस्पिटलच्या समोर येऊन उभी राहिली होती. ते पाहून तर माझ्या मनात वेगवेगळे आणि विचित्र प्रश्न निर्माण होऊ लागले होते की त्या माणसाने माझ्या बायकोसोबत काही चुकीचं तर केलं नसेल ना, किंवा ती प्रेग्नेंट नसेल ना. त्या क्षणी मला आठवले होते की पूनमला काही दिवसापासून चक्कर येत होती. माझा तर जणू काही श्वास थांबला होता. एका नवऱ्यासाठी याच्यापेक्षा मोठा त्रास कोणता असू शकत नाही जो यावेळेस मी सहन करत होतो. मी कसा तरी हॉस्पिटलच्या आतमध्ये गेलो. पूनम त्या माणसासोबत एका रूममध्ये गेली. त्या रूमला लावलेल्या काचेतून मी आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिथे एक बाई फोल्डिंग बेडवर झोपलेली होती आणि तिथे दोन डॉक्टरही उपस्थित होते. तो माणूस त्या बाईजवळ जाऊन उभा राहिला होता आणि खूप मायेने तिच्या डोक्यावर हात फिरवत होता. मी हे सर्व काही पाहतच होतो तेवढ्यात तिथे मला एक नर्सने आवाज दिला. मी मागे वळून पाहिले तर ती मला सांगत होती की दरवाजापासून बाजूला व्हा, मला आतमध्ये जायचे आहे. मी त्या नर्सला विचारले की आतमध्ये कोणता पेशंट आहे. ती नर्स म्हणाली, एक बाई आहे जिची किडनी खराब झाली आहे. तिचा नवरा तिची किडनी ट्रान्सप्लांट करणार आहे. ती जी दुसरी बाई आहे ती स्वतःची एक किडनी त्या पेशंट बाईला देणार आहे. ती बाई हॉस्पिटलमध्ये दररोज येते आणि त्या पेशंट बाईची सेवा करते, त्यामुळे तिला पैसेसुद्धा भेटतात. तिच्या हॉस्पिटलमध्ये टेस्ट झाल्या आहेत, त्या दोघींच्या किडन्या मॅच होतात आणि काही दिवसातच त्यांचे ऑपरेशन होणार आहे. असे बोलून ती नर्स त्या खोलीत निघून गेली. याचा अर्थ पूनम त्या माणसाच्या बायकोला आपली किडनी विकणार आहे. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला होता.
हे सर्व ती आमच्यासाठी करत होती आणि मी तिच्याबद्दल नको ते विचार करत होतो. काही वेळानंतर पूनम त्या खोलीतून बाहेर आली आणि समोर मला पाहताच घाबरून गेली. मी म्हणालो की मला सगळं काही माहिती झाले आहे. मला पाहताच ती रडू लागली. म्हणाली की मला या कामासाठी नकार देऊ नका. मी तुमचे प्राण वाचवण्यासाठी एका बाईचे आयुष्य वाचवण्याचे वचन दिले आहे. तो माणूस त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि ऑपरेशनच्या अगोदर आपल्याला पाच लाख रुपये सुद्धा देणार आहे. मी म्हणालो, मी या गोष्टीला कधीच तयार होणार नाही. तू इतका मोठा निर्णय मला न विचारता घेतलास का? माझे प्राण गेले तरी चालतील, पण मी तुला अधू होऊन देणार नाही. पण पूनमने माझे पाय धरले आणि रडत रडत मला विनंती करू लागली. मला आमच्या पोरांची शपथ दिली. मी खूप विचार करून या गोष्टीला नाईलाजाने तयार झालो. काही दिवसानंतर ऑपरेशन सक्सेस झाले होते आणि माझी पूनमसुद्धा व्यवस्थित होती आणि त्या माणसाची बायकोसुद्धा वाचली होती. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय अंतिम निर्णयापर्यंत पोहोचू नये. कधीकधी तर डोळ्यांनी आपण जे काही पाहतो ते शंभर टक्के खरंच असेल असे होत नाही. म्हणून सावध राहा आणि आपल्या माणसांवर विश्वास ठेवा.